विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग 6वी इतिहास पाठ क्रमांक 6 जनपदे आणि महाजनपदे याचा स्वाध्याय पाहणार आहोत. त्यामध्ये प्रश्न क्रमांक 1, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न क्रमांक 1, जनपदे म्हणजे काय? वैदिकोत्तर कालखंडात भारतीय उपखंडात जी छोटी छोटी राज्ये अस्तित्वात आली त्यांना जनपदे असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 2, महाजनपदे म्हणजे काय? ज्या जनपदांचा भौगोलिक विस्तार वाढून ती अधिक बलशाली झाली अशा जनपदांना महाजनपदे असे म्हटले गेले. प्रश्न क्रमांक 3, बौद्ध धर्माची पहिली परिषद कुठे झाली? बौद्ध धर्माची पहिली परिषद मगध राज्याची राजधानी राजगृह येथे झाली. प्रश्न क्रमांक 4, वजनमापांची प्रमाणित पद्धत कोणी सुरू केली? वजनमापांची प्रमाणित पद्धत नंदराजांनी सुरू केली. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 2, सांगा पाहू. नंबर 1, आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हाच्या या जनपदांनी व्यापला होता, तर तो अश्मक. नंबर 2, जनपदांमधील ज्येष्ठ व्यक्तींची असे गणपरिषद. नंबर 3, ज्या सभागृहामध्ये चर्चा होत असे त्याला म्हटले जाई संथागार. नंबर 4, गौतम बुद्ध गणराज्यातील होते शाक्य. नंबर 5, चतुरंग सैन्य. चतुरंग सैन्य म्हणजे पायदळ, घोडदळ, रथदळ व हत्तीदळ. त्यानंतर आपण पाहणार आहे योग्य जोड्या जुळवा. त्यामध्ये आपल्याला दिलेला आहे नंबर 1 संगीती. संगीती म्हणजे परिषद. नंबर 2 धनानंद म्हणजे नंदराजा. नंबर 3 पाटलीग्राम म्हणजेच अजातशत्रू. आता भारतीय विविध घटक राज्ये व त्यांची राजधानी यांची यादी करा, तर ते आपण करू शकतो, तुम्ही ते करून घ्यायचे आहे. त्यानंतर उपक्रमांमध्ये तुम्हाला खालील तक्ता पूर्ण करा हे दिलेलं आहे. तर या ठिकाणी महाजनपदे, महाजनपदाचे राज्य, ठिकाण, राजधानी, प्रमुख राजाचे नाव हे आपण शोधून लिहू शकतो. जसं नंबर 1 आहे कोसल, ठिकाण हिमालयाच्या पायथ्याशी, त्याची राजधानी होती श्रावस्ती, तर प्रमुख राजाचे नाव होते प्रसेनजीत. नंबर 2 महाजनपदाचे नाव वत्स, ठिकाण उत्तर प्रदेशातील प्रयाग म्हणजेच अलाहाबाद या ठिकाणी, राजधानी कौशांबी, तर प्रमुख राजाचे नाव उदयन. नंबर 3 अवंती, मध्य प्रदेशातील माळवा प्रदेशामध्ये, याची राजधानी होती उज्जैनी, तर प्रमुख राजाचे नाव होते प्रद्योत.
नंबर 4 मगध. ठिकाण पाटणा, गया या शहरांच्या आसपासचा प्रदेश. राजधानी सुरुवातीला याची राजगृह होती, तर नंतर पाटलीग्राम. या ठिकाणी 3 प्रमुख राजे होऊन गेले, बिंबिसार, अजातशत्रू व शिशुनाग. त्यानंतर आपण काही अतिरिक्त प्रश्न पाहूया. कोणता कालखंड हा वैदिकोत्तर कालखंड म्हणून मानला जातो? इसवी सन पूर्व 1000 ते इसवी सन पूर्व 600 हा कालखंड वैदिकोत्तर कालखंड म्हणून मानला जातो. कोणत्या साहित्यात भारतातील जनपदांची नावे आढळतात? संस्कृत, पाली आणि अर्धमागधी साहित्यात भारतातील जनपदांची नावे आढळतात. वैदिकोत्तर कालखंडातील जनपदात कोणती शासन व्यवस्था होती? वैदिकोत्तर कालखंडात भारतातील काही जनपदात राजेशाही तर काही जनपदात गणराज्य शासन पद्धती होती. त्यानंतरचा प्रश्न, वैदिकोत्तर कालखंडात भारतात कोणती 4 अधिक सामर्थ्यवान महाजनपदे अस्तित्वात होती? वैदिकोत्तर कालखंडात भारतात कोसल, वत्स, अवंती व मगध ही 4 अधिक सामर्थ्यवान महाजनपदे अस्तित्वात होती. कोणती राजे गौतम बुद्धांच्या समकालीन होऊन गेले? प्रसेनजित, उदयन, प्रद्योत आणि बिंबिसार हे राजे गौतम बुद्धांच्या समकालीन होऊन गेले. कोसल महाजनपदात कोणती प्रसिद्ध नगरे होती? कोसल महाजनपदात श्रावस्ती, कुशावती व साकेत ही प्रसिद्ध नगरे होती. त्यानंतर अशा पद्धतीने आपण या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे, तो आपण आपल्या वहीमध्ये लिहून पूर्ण करावा.